वरती काय असेल जाऊन बघितलं पाहिजे. सह्याद्री, अशक्य असं सुंदर सह्याद्री.
अरे आता पाणी कमी आहे, जेव्हा जोरात असतं तेव्हा किती
अरे आपल्याला ह्याच्यातच मजा येते, पण तो केवढा.
पावसात यायला पाहिजे, पावसात हे सगळं इथून लगेच भरलेलं आहे. तेव्हा काय नजारा आहे बघ.
मी प्रतीक धुमाई, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Weekend Journey. तर पाठीमागचा व्ह्यू बघा, हा आहे मार्लेश्वरचा प्रॉपर धबधबा जो 6 टप्प्यामध्ये खाली पडतो, तो आपण आता जस्ट कव्हर केलाय. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला इकडे येण्यासाठी पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. केलंय आणि इथून आपला ट्रेक स्टार्ट होतोय. येस, <laughs>
तर मित्रांनो, हा आहे तनेश, माझा मित्र, माझा भाऊ.
सगळे युट्यूबर आहेत हे बघ.
तिथंच
इथंच रस्ता आमचा चुकलेला आहे. इथून बघा, इथून पण रस्ता चुकलेला आहे.
परत येऊ ना.
<laughs>
कोण दाखवणार आहे काका? कोण माणूस नाही का? कोण दाखवणार आहे? माणूस नाही.
दुकान नाही, दुकान आहे.
दुकान नाही चुकायला,
चुकायला होणार नाही ना.
आम्ही असं चुकणार नाही ना.
बघा काय माहिती आहे, आता इथनं वर गेलो तर वर मग भात शेत आहे, म्हणजे भाटला आहे, त्याच्यावर अशी बांधाडी आहे, त्याच्यावर पुन्हा भाटला आहे. वाट आपल्या पायाखाली वाट सोडायची नाही, त्याच्यावर अशी खडशी आहे रानाची, हा रानाची खडशी आहे ना, त्याच्यावर पुन्हा भाटला आहे.
किती वेळ लागेल?
तरी पण 2 तास लागतील निघायला.
वाट मरलेली आहे ना?
हा वाट मधली.
ठीक आहे.
मोबाईल आहे ना?
हो.
हो काय,
हा मोबाईल आहे.
आहे ना. हा.
हा.
अरे वर गेलो भाटल्यावर.
जर हाक नाही मारलेली तर लगेच या वरती आम्हाला.
सर्व
ऐकलं काय? ते वाटेल खाली जायचं नाही, ते वाटेल वर वाडा आहे वाडा, आणि त्या वाड्याच्या समोर जायचं. त्यांनी खुणा केलेली आहे वर जायला, पहिले गेलं त्यांनी.
ओके.
वाड्याच्या वरले पण यायचं आणि वर माणसं आहेत तुम्हाला सांगायला.
ठीक आहे, ठीक आहे.
वर जा, हा, सीधा खाली नाही, वर.
वर वर वरती वरती चला, वरती चला.
नाद पाहिजे फक्त, नाद नाद हो, बाकी काय नाही.
अरे एकदम सिम्पल ट्रेक आहे रे.
तो म्हातारा म्हणतो तू 20 पर रानात हरवलं.
आधीच घाबरवला आणि चालू व्हायच्या आधी.
अरे रानातलं ससे हुडकून काढलेलं तो.
बाबा
हा
तिथे बसले होते ना शाले,
हा
तो म्हणतो मागणं हा सलबड कसं
कुर्ल्या बिर्ल्या जो उपटून काढता उभी.
पहिला भात आला,
ते आम्ही रानात हरवू.
अजून एक जंगल लागल, त्याच्यानंतर परत भाटला.
काय रे?
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपला हा छोटासा स्वीटसा ट्रेक चालू झाला आहे.
ते दोन बोचकी काय खायला नाही आणलं वाय.
तर मित्रांनो, हा आहे राजू भाई,
हे फुल देख.
हे फुल.
तो तेजस आणि विघ्नेश महादेव.
<laughs> जर तुम्ही हा linga donger ट्रेकिंगसाठी येत असाल तर तुम्हाला मी सांगतो कसं येऊ शकता. हा, सर्वात प्रथम तुम्हाला मार्लेश्वरला जाण्यासाठी रूटला यायचं आहे. मार्लेश्वरमध्ये जो रूट आतमध्ये जातो, जसं तुम्हाला पॉपअप होईल त्या रूटनी तुम्हाला अंगणवाडी विलेज या ठिकाणी यायचं आहे. अंगणवाडी विलेज आल्यानंतर तुम्ही एक सर्कल आहे, त्या सर्कलमध्ये एक झाड आहे, त्या झाडपासून एक भगतवाडी जाण्यासाठी रोड आहे. तर तिथून भगतवाडीमधून हा रोडमधून हा ट्रेकिंग चालू होतो. जसं तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये हा एक पॉईंट आहे की तुम्ही लक्षात ठेवू शकता की आपण प्रॉपर रूटला चाललो आहे. आणि तसे पण इकडचे जे गावकार आहेत ते पण तुम्हाला हा इन्फॉर्मेशन देते. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की ते प्रॉपर रूट दिलेला आहे. जर तुम्हाला स्वतःवरती जर थोडी पण शंका येत असेल तर तुम्ही इथं गाईड घ्यावा. गाईडची पण सुविधा इथे आहेत. जसं की आता काका इकडे सगळे तुम्हाला जे मंडळी आहेत ते तुम्हाला एक माणूस देतील, ते तुम्हाला प्रॉपरली वरती घेऊन जाईल. तर आम्ही तर आता स्वतः जातो आहे. एकमध्ये आम्हाला गाईड भेटला होता, पण त्यांना काही कारणामुळे त्यांना त्यांच्या घराचं काम घेऊन करण्यासाठी ते गेले. तर आता आमच्याकडे नाही ऑप्शन नसल्यामुळे तर आम्ही आता स्वतः ट्रेक करतो आहे.
तर हा एक रूट संपल्यानंतर इथे एक वाडा लागतो. हा बघा, हा वाडा, हा या वाड्यापासून सरळ वरती जायचं आहे राईट मारून. तर हे थोडं कन्फ्युजिंग आहे. हा linga donger कवर करण्यासाठी रूट लक्षात ठेवणे खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही चुकू शकता. तर हे अजून एक मळ लागतं. तर आपण प्रॉपर रूटला आहे. आता असं आपण ट्रेकिंग करत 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 तिकडे जाणार आहे. आल्यापासून आता थोडं मॅन वर्सेस वाईल्डची फिलिंग यायला लागली आहे. पूर्ण घनदाट जंगल आहे, शक्यता भरपूर आहे. तर बसलोय आम्ही सगळे जरा शांतपणे, दम लागलाय. एका दमात आम्ही जवळजवळ
काढ काढ बिस्किट खातो.
काय देऊ चकली देऊ?
25% केलंय.
हा चकले.
नको, तिकीट आहे.
नको, चल आधी वरच, नाही तर अरे ताण लागेल परत.
हा एक एक खा, एक एक बिस्किट खा.
खाऊया नको, खाऊया नको, वरती वरती जाऊन खा, वरती जाऊन खा.
आता काढले तर काढ, दिसतंय ते कॅमेऱ्यामध्ये,
अरे ताण लागेल नंतर.
हा
कॅमेऱ्यामध्ये दिसलंय ते आता. काढ,
अरे नाही, ताण लागेल वंटी, आता नंतर पाणी नाही बघ, एकच बाटली आपल्याकडे पाणी आहे.
पाण्याची बॉटल नाहीच आहे.
<laughs> तसंच पकड, नाहीच आहे, तसंच पकड. वरती जाऊन खाऊया, ताण लागेल नाही तर चढता.
चला बिगी बिगी हळूहळू.
टीम रद्द करण्यात येईल आपली. मिनिटं थांब. आता मला काय करायला लागेल माहितीये का? टी शर्ट काढायला लागणार आहे. उघडे बाबा व्हायला लागणार आहे मला.
युट्यूबर प्रत्येक क्षणाचा काय ना काय वेगळं वेगळं बनतं.
मी काढतोय, मला चिपकवू नका.
तर आम्ही कॅप्चर करत असतो कॅमेऱ्यामध्ये.
माझं पण शूटिंग करू नको.
दोन ब्लॉगर पुढे चालले आहेत.
3 ब्लॉगर आहेत आमच्या आज ग्रुपमध्ये, 3 ब्लॉगर आहेत. एक राजू भाई, त्याचा पण यूट्यूब चॅनल खूप फेमस आहे.
येस,
हा नांगू पुंगू
बंद आहे त्याने छोटासा राजू भाई.
छोटासा कॉमेडी व्हिडिओ बनवतो. आणि एक आताचा
माझी लिंक शेअर कर त्यांना. हा, माझी लिंक शेअर कर.
हे बघा, हे हड्डी पेलवान.
काय करा, मी लय गरम झालं.
अजून एक येतोय, तो पण आमचे व्हिडिओ बघत बघत शिकतो, हळूहळू व्हिडिओ बनवतोय.
नाही म्हणे आमच्यापेक्षा मोठा.
<laughs>
थांब थांब काना, जाऊ नको राणा, ते थांब थांब काना.
असा ट्रेक पाहिजे एकदम सरळ सरळ जायचं, काय टेन्शन. आता किती चालायचं असतो ते सरळ सरळ आम्ही कुठेही जाऊ. हां,
इथं बसण्यासाठी स्पॉट आहे वाटतं.
येतो ना ॲड्रेस वरती जा प्रायमरी, त्याच्यामध्ये एक असेल फॅक्टरी किंवा काहीतरी टाकलेलं असेल बघ.
तर आम्ही थोडं बसलो इथे, विचार करतोय रस्ता कुठे आहे, रस्ताच माहीत नाही. <laughs> तो तिकडे जायचं आहे की इकडे जायचं तेच माहीत नाही.
प्रिंट करताना ना येणार नाही ते.
तर आता आम्ही रस्ता शोधतोय आणि तुम्हाला प्रॉपर गाईड करून सांगेन.
प्रिंट करताना परत तुला ते मॉडिफाय करून ते ऑप्शन हे करायला लागेल शो म्हणून, तेव्हा ते सेपरेट सेपरेट येईल.
मला पण घे.
तो बघा त्या आमच्या मोरक्यानी कुठे दिसतोय की नाही तुम्हाला, कुठे तो, कुठे
वन बाय वन नंतर कर मला.
आता दिसणार आहे.
गेल
थांब, उजेड मारायला लागेल त्याच्यावर.
तो बघा, तो त्याने मोरक्याने आमची वाट शोधली आहे. हे दे ना इकडं,
ते घे ना.
बाईस बोलो.
होय होय.
त्या बिट्टूला आहे ना,
हाय
रत्नागिरीचा युट्यूबर बोल.
हे दोन ठेव त्याला.
आई जवळ चालत पण नाही.
हा
संध्याकाळी
ठीक आहे.
ते कॉपी करून डिस्क्रिप्शन मध्ये टाक.
परत आपली ट्रेकिंग स्टार्ट होते. पाठीमागच्या पर्वतरांगा बघा, कुठला डोंगर कोणता आहे सध्या तर माहीत नाही, तर काही सांगू शकत नाही. वरती गेल्यावरती माहिती पडेल आपल्याला की वरून कसला व्ह्यू दिसतो, मार्लेश्वरचा धबधबा कुठे आहे. तर आता हळूहळू चालू आहे मध्ये. मस्त दिसतंय ना बघा, नेचर आहे. ह्याला बोलतात सह्याद्रीचं सौंदर्य. पाऊस नसल्यामुळे खूप दम लागतोय. मध्ये तुम्ही बघितलं तिथे बसायला जागा होती, ती खूप छान होती. तिथं पण तुम्ही बसून मस्त फोटो काढू शकता. तिथूनच आतमध्ये जायला एक रूट आहे आणि तिथेच खुणा पण केल्या आहेत. त्याचं काय, तुम्ही खुणा जागोजागी आहेत तर तुम्ही भटकण्याचे चान्सेस कमी आहेत. तर आपला ट्रेक अजून चालूच आहे, चालूच आहे. वरती गेल्यावर सांगेन की हा ट्रेक कसा होता, मॉडरेट होता, डिफिकल्ट होता, किती तास लागतो चढायला, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असे चांगले कंटेंट बनवतो आहे म्हणून सपोर्ट करा. तर असा हा रोड आहे, आपला रोड नाही रस्ता आहे. इथून ही वाट असं चालत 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 लक्ष देत देत मित्रांनो चालायचं आहे. मित्रांनो ही पाय वाट आता सुकली आहे, त्याच्यामुळे कमी स्लिपरी आहे, नाहीतर पाणी जास्त असेल तर इथं पूर्ण स्लिप होत असेल, याची काळजी घ्यावी.
असा रस्ता असला ना मजाच मजा. सह्याद्री. तेव्हा मित्रांनो तसं चालत चालत तसं जायचं आपल्याला. आम्हाला वाटतं ते लिंगाचं असेल. चला ते बघा तिकडे झूम झूम होत असेल तर बघा तिकडे जायचं असं फिरत फिरत मस्त रूट असा. तर चला. ते बघा त्यांना धबधबा दिसलाय, ओढायला लागलेत.
तो दिसत. अरे तो खालचा तेवढाच दिसतो.
अशक्य असं सुंदर सह्याद्री.
त्याला आता पाणी कमी आहे, जेव्हा जोरात असतं तेव्हा किती
अरे आपल्याला ह्याच्यातच मजा येते तर तो केवढा असेल.
पावसात यायला पाहिजे. पावसात हे सगळं इकडून असं भरलेलं, तेव्हा काय नजारा असेल.
तर मित्रांनो ज्यासाठी आम्ही इकडे आलोय तो सक्सेसफुली आमचा कंप्लीट झालाय. पाठीमागचा व्ह्यू बघा, अशक्य सुंदर सह्याद्री.
इकडे इकडे आम्हाला दाखव.
linga donger मार्लेश्वरचा वरचा धबधबा जो आपण सर्व बघतो तो खालचा धबधबा आहे. हा मार्लेश्वरचा खालचा धबधबा. आणि तो किती टप्प्यात पडतो बघा, 1 2 3 4 5 6, 6 टप्प्यात पडतो हा मार्लेश्वरचा धबधबा. अति सुंदर. आणि हे इथून मार्लेश्वरला
त्याला तिकडून काढला तिथून
जाण्यासाठी रोड.
खूप खूप सुंदर आहे, खूप.
हा ओके.
आता इथं पोचल्यानंतर तर मित्रांनो, आपला सक्सेसफुली मार्लेश्वरचा धबधबा कंप्लीट झाला आहे. तो बघा वरून जो पडतो किती मोठा आहे. तो खालचा धबधबा आहे तोच केवढूसा मोठा दिसतो आणि तो वरचा आहे तो 3, 4, 5 पटीने मोठा आहे तो वरचा धबधबा. विचार करा केवढा मोठा आहे तो, फोटोमध्येच एवढा मोठा दिसतोय तर समोरासमोर बघताना किती आम्हाला छान वाटतंय. आणि हे सगळे माझे मंडळी, हे सगळे आत्याचे काकांची मुलं, सगळे भाऊ लोकांसोबत आलोय, बसलेत.
मी पण आहे, मी पण आहे.
तर थोडा इथं विश्रांती करतोय, खूप छान मजा येते, आनंद घेतोय. आणि हे तुम्हाला दाखवतो एक रूट आहे हा खालून, जो मार्लेश्वरला जाण्यासाठी तिथं खाली पिंड आहे, ते स्वयंभू, त्याला मार्लेश्वर बोलतात, स्वयंभू नागाची आपली शंकराची पिंड आहे. आणि त्याच्यासमोरच तो मार्लेश्वरचा धबधबा, जिथं आपण सर्वजण व्हिजिट करतो तो तिकडचा. आणि त्याच्या वरचा धबधबा हे दिसत नाहीत खालून, त्यासाठी इकडे यावं लागतं लिंगाच्या डोंगराला, तरच तुम्हाला हे सगळे डोंगर दिसतात. जे किती टप्प्याने खाली पडत आहेत ते तुम्हाला इथेच मिळू शकतं, त्यासाठी इकडे या. पण या टोकावरती येऊ नका जिथं आम्ही बसलोय, हे थोडं पावसामध्ये रिस्की होऊन जातं. त्यामुळे आता कसं ऊन पडलं त्यामुळे पूर्ण सुकाट आहे, सुकलंय सगळं, त्यामुळे आम्ही वरती यायला जमलं. पण जे घेतात ते तिकडून बसून घेतात. तिथे एक रूट आहे, त्या रूटने असं वरती जायचं आहे लिंगाच्या पिंडाकडे. तर आपण तिकडे जाणार आहे थोड्या वेळात. थोडं आपण इथं विश्रांती घेऊन मस्त पुढचा व्ह्यू बघूया, खूप मजा येते.
दिसत नाही.
तर तो पॉईंट आपला कव्हर झाला आहे.
ये खाली हो, भाल्याला भाला टिकू नका.
तर आपण चाललोय लिंगाचं दर्शन करायला, तो त्या टोकावर आहे, त्या टोकावर, तर तिकडे आपण चाललोय. आतमध्ये शंकराची पिंड आहे, ती तुम्हाला दाखवतो. तो पण इझी ट्रेक आहे, इझी तर असं बोलता येत नाही, आता पाऊस नाही त्यामुळे स्लिपरी होत नाही आहे, पण पावसामध्ये स्लिपरी होऊ शकतो.
हा ते घेऊन या खाली, ते ठेवूया.
तर ही वाट जाते, त्या वाटेने आपण चाललोय. तर मित्रांनो तुम्हाला इथं आवाज ऐकवतो, आला ना, असं जायचं मित्रांनो, हळूहळू हळूहळू हळूहळू. तर फायनली मित्रांनो आम्ही लिंगाच्या डोंगरच्या जे पिंड आहे जिथं आम्ही पोचलो आहे, इथून असा रोड जातो खाली जाण्यासाठी, तिथून जाऊया आणि आतमध्ये पिंड आहे ती कशी बघूया. पूर्ण थकलो आहे, पूर्ण एक्झॉस्ट झालं आहे, खूप चढाव चढावं लागतं, पूर्ण गवत पण झालं आहे, काय दिसत नाही. तर जाताना थोडं काळजी करून उतरावं लागेल. तर आता वरती आलं तर आता थोडं इकडे एन्जॉय करूया, पिंड कशी आहे ती बघूया. इथून रूट आहे,
आपली बाव नदी
इथून रूट आहे, आपल्याला जायचं आहे. चला मग, चले भाई चला.
पुढं येतो मी.
लिंगाच्या गुफेमध्ये पोचलो आहे. इथे गुफा आहे, भाऊ बसला आहे तिथे आणि एक भाऊ अजून आतमध्ये गेला आहे, तो लिंग शोधतोय. आणि इकडून जो समोरचा व्ह्यू दिसतोय अक्षरशः एवढा सुंदर आहे ना, दाखवतो तुम्हाला. आणि इथे दाखवतो तुम्हाला, ही जी वाट आहे इथे थोडी काळजी घ्यावी. आणि हा समोरचा व्ह्यू बघा काय सुंदर आहे. हा तो मार्लेश्वरचा धबधबा आणि ह्याच्या समोरच linga donger. आपण आता बघूया आतमध्ये लिंग कसे आहे. तिथं आतमध्ये एकच जण जाऊ शकतो, तर म्हणून तो पहिला भाव गेला, तो बघतोय. तोपर्यंत आपण इथं जरा विश्रांती करू, बसू. खूप कठीण परिश्रम करून आलोय.
म्हणते तर पाऊस येऊ दे प्लीज, बोल ना पाऊस येऊ दे भाई.
पाऊस तर आलाच पाहिजे, आलाच पाहिजे, खूप ताण लागले.
मी तहान पण लागले आणि लय गरम होत आहे, लय गरम होत आहे. जा
तर चला मित्रांनो आतमध्ये बघूया. ते काय नाही, पिंड बघायला लागेल कुठे आता.
कडे कडे.
काढतो व्हिडिओ नाही रे, काय माहित नाही <laughs> कुठे पिंड काय माहित नाही, आम्हाला तरी नाही दिसली. तुम्ही या, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला दिसतंय का बघा. इथपर्यंत आलो, पण इकडचा आमचं जो प्रवास होता खूप चांगला होता, मजा आली. पूर्ण दमलोय, मस्त इथं थंड थंड वाटतंय. पाऊस पडला पाहिजे यार, पाऊस खूप ताण लागले. देवा एवढी तरी मागणी पूर्ण कर, पाऊस पडू दे. हा असं फक्त दिसलं पाहिजे आणि मध्ये क्लिक कर नंतर.
दिसला दिसला. आला. चल मला बाहेर जाऊ दे.
व्हिडिओ तरी काढायचा, अजून नाही आला रे.
काढले. तेवढंच जाणार मोबाईल. तर असा उभा करायला लाग.
जाऊन दे, चल मोबाईल जायचा
जबरदस्त. इकडं नाही ना?
नाही. तर मित्रांनो, हा माझा भाऊ राज उघडा आहे. खूप गरमी झाली पण काय नाही, बेकार.
बेकार गरमी भाई. तुम्ही येताना पाणी घेऊन या. बाकी काय नाही.
तर हा पाठीमागचा तो लिंगाचा बोगदा म्हणजे गुफा आहे ती, त्याच्या आतमध्ये लिंग ज्याला दिसला त्याचं नशीब. मी एकदा ट्राय करतो परत जाऊन, बघितला भेटला तर भेटला, नाही तर जाऊया. उतरायचं आहे, खूप उतरायचं आहे. परत एक पाऊस येण्याच्या अगोदर उतरायचा, कारण की परत चिखल झाला की परत उतरता प्रॉब्लेम. एकदा मी जाऊन ट्राय करतो आणि इथला आता तुम्हाला दाखवतो. हां, तर मित्रांनो, आपल्या लिंगाचं दर्शन करून झालं आहे, पण आपल्या लिंगाचं दर्शन नाही भेटलं. इथे एक समज आहे की ज्याचं नशीब असतं त्यालाच ते लिंगाचं दर्शन होतं. तर तुम्हीही या बघा, जर तुम्हाला भेटलं तर मलाही सांगा कमेंट सेक्शनमध्ये. Weekend Journey चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye guys. आता पाऊस पडायला लागला आहे, खूप बरं वाटलं मनाला, मनाला नाही शरीराला. एवढा भारी जाताना पाऊस पडतो ना, नेहमी असंच होतं, आपण पूर्ण ट्रेकिंग करतो आणि जाताना पाऊस पडतो, एवढं भारी वाटतं ना. आता जातोय घरी, असंच सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye guys.